काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव राजन वसंत देसाई.
राहायला कुठे आहे तुम्ही?
मी राहायला दादर पोर्तुगीज चर्च, गोखले.
आणि मूळ रहिवाशी कुठले तुम्ही?
मूळ रहिवासी दादर, मुंबई 28.
अच्छा, आणि काय करता नेमकं? वर्क काय केलंय तुम्ही किंवा आता सध्या काय करता?
आता सध्या रिटायर फ्रॉम नेव्ही. नेव्हीमध्ये 41 वर्ष सर्व्हिस करून आता रिटायर झालेलो आहे आणि सध्या पत्रकारितेमध्ये मुक्त पत्रकार म्हणून मी सध्या वावरत आहे.
वा, छान.
मराठी पत्रकार संघाचा मी सदस्य आहे. मराठी वृत्तपत्र लेखक संघाचा सदस्य आहे. आजही माझ्या वर्तमानपत्रातून काही पत्र आलेली आहेत. दररोज पत्र वर्तमानपत्रातून लिहित असतो रोजच्या घडामोडीवर.
काका, आता महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, 15 जानेवारीला मतदान होतोय आणि विशेष म्हणजे ही खूप इंटरेस्टिंग निवडणूक आहे, कारण की बऱ्याच वर्षानंतर एका शिवसेनेच्या दोन शिवसेने झाल्या व आत्तापर्यंत शिवसेनेचं या ठिकाणी सत्ता राहिलेली बऱ्याच काळ. त्यामुळं इंटरेस्टिंग निवडणूक आहे या ठिकाणी. आता सध्या भाजपची घोडदौड सुरूच आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, यंदाच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय अंदाज वाटतो तुम्हाला किंवा?
भाजपची घोडदौड चालू आहे हा पहिल्यांदा प्रश्न जो आपण शब्द वापरला हा मुळातच चुकीचा आहे, हे माझं मत आहे. कारण काय की ओरिजिनल भाजपची ही निवडणूकच नाही आहे. इतर पक्षातून आलेले जेवढे आहे सरमिसळ केलेले अनेक पक्ष त्याच्यात आलेले आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणा, काही कामासाठी म्हणा, काही चांगले म्हणून आलेले आहेत. मी असं सगळ्यांनाच वाईट म्हणणार नाही, पण अनेक असे कार्यकर्ते आहेत, अनेक असे नेते आहेत, लीडर आहेत, त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी आपला स्वतःचा पक्षत्याग करून, मग कोणताही असो, शिवसेना असो का राष्ट्रवादी असो, अनेक पक्षातून अनेक नेते, लीडर, कार्यकर्ते दुसऱ्या पक्षांमध्ये गेले आहेत आणि आता त्यांना तिकडे पोळी भाजून घ्यायची आहे. त्यामुळे ही अशी काही हे नाही आहे. फक्त फरक एवढाच की आता जी घोडदौड जी तुम्ही म्हणालात, ही जे दिसते ही मुळात घोडदौड नसून एक वेगवेगळ्या प्रांताचा हा दिसणारा निकाल आहे. त्याच्या उलट ही मुंबईची निवडणूक आहे असं मी म्हणतो, कारण मुंबईची निवडणूक म्हटली हे entirely different from other party, other locations.
निवडणूक जर म्हटलं तर कोणी किती का काय म्हटलं तर जातीच्या आधारावर निवडणूक होते. भाजप आतापर्यंत हिंदुत्वाच्या याच्यावरच आतापर्यंत या मुद्द्यावरच सत्ता आलेली आहे भाजपची, किंवा शिवसेना जरी म्हटलं, पण शिवसेना जर म्हटलं तर आता ते म्हणता का शिवसेनेचं जे हिंदुत्व जे उद्धव सेनेचे ते बेगडी हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व खरं आहे. त्यानंतर बाळासाहेबांची आमची शिवसेना आहे, आम्ही खरे तिचे म्हणजे आमचे विचार, आम्ही त्या विचारावर चालतोय. तर नेमकं मराठी माणूस आतापर्यंत कोर्टात पण खरी शिवसेना सिद्ध नाही झालेली आहे. नेमकं मराठी मुंबईकर नेमकं उद्धव ठाकरे सेनेमागे आहे की भाजप शिंदे गट, कुणा मागे आहे मुंबईकर किंवा कुणाची सत्ता येईल असं तुम्हाला वाटतं?
मला सत्ता कोणाची येईल याच्यापेक्षा मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाऊ नये हेच खरं हिंदुत्व, हेच खरं राष्ट्रीयत्व आणि हेच खरं आत्ताचं चित्र आहे. आज जर परिस्थिती जर पाहिली तर खरोखरच मुंबईची परिस्थिती म्हणता येईल की महाराष्ट्रात मुंबई आणि मुंबईत मराठी अशी ही परिस्थिती होती. पण सध्या हा काळ थोडासा बदललेला दिसतोय. याला बरीच कारणं आहेत, राजकीय आहेत, काही असंही म्हणता येईल की त्याला अनेक आहे की त्याला व्यावहारिक दृष्टिकोन आहे, त्याला अनेक उलथापालथे त्याला कारणीभूत आहेत. त्यामुळे ही जी निवडणूक आहे ही कोणत्या एका विशिष्ट धर्म पंथ असं मानूच नाही. मुळात आपण हे फारच महत्त्वाची गोष्ट चुकतो की आपण सर्व या देशाचे नागरिक आहोत आणि देशाचे नागरिक म्हणून मग ती निवडणूक कुठली असली तरी निवडणुकीकडे आपला पहिलं राष्ट्र, नंतर राज्य आणि नंतर स्वतःचा जो विभाग असतो त्याच्याविषयी बनलं पाहिजे.
तुमचं
आणि लोक जर हे पाहिलं तर या स्थानिक या संस्था ज्या असतात, स्थानिक स्वराज्य संस्था, याच्यावर या निवडणूक आहेत. हे काय राष्ट्राचं हे नाही आहे, पण मुंबईमध्ये जेव्हा निवडणूक होते तेव्हा राष्ट्राचा प्रश्न नक्कीच होतो, कारण मुंबईनी सर्व देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे.
देशाची आर्थिक राजधानी आहे.
जी तुम्ही इतर ठिकाणी झालेल्या वाडा, मनोर, पालघर या महत्त्वाच्या तर आहेतच. मी म्हणून मगाशीच म्हटलं की या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, पण मुंबईची निवडणूक ही इतरांपेक्षा अतिशय वेगळी आहे असं मी म्हणतो.
मध्यंतरी भाजपा जनता पार्टीचे काही कार्य म्हणजे नेते असतील किंवा फडणवीस बोलले होते की मुंबईचा महापौर खान तुम्हाला चालेल का?
मुंबईचा महापौर खान चालेल का यापेक्षाही मुंबईचा, हां बरोबर आहे, पण मी याला बरोबर नाही, त्यांनी प्रश्न काही विचारावे, जो त्याला अधिकार आहे तोच आम्हाला अधिकार आहे.
खान झाला तर चालेल का असं उद्धव सेनेला उद्देशून बोलले होते. म्हणजे
मुंबईचा महापौर खान चालण्यापेक्षा तो पाकिस्तानी नसला पाहिजे, इथे मी महत्त्व देईन. मग अब्दुल कलाम सुद्धा आपल्याच देशाचे होते की, अझरुद्दीन देखील आपल्याच देशाचा होता. असे अनेक म्हणजे छत्रपतींच्या राज्यात देखील छत्रपतींच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा अनेक खान होते की जे त्यांना मदत करत होते, पण असेही होते की जे गद्दार होते, मराठी होते, हिंदू होते, पण त्यांनी छत्रपतींशी गद्दारी केली, हो की नाही? म्हणजे तिथपासूनचा आतापर्यंतचा हा जो कालखंड जर पाहिला तर आपल्याला असं दिसून येईल की आपण मुंबईसाठी काय करणार आहोत, आपण देशासाठी काय करणार आहोत, आपण महाराष्ट्रासाठी काय करणार आहोत, आपण मराठी माणूस म्हणून काय करणार आहोत. मी पक्ष म्हणून बिल्ला इकडे जरी रावला तरी बिल्ल्याच्या खाली जे माझं हृदय आहे ते हिंदुस्थानी असलं पाहिजे.
मध्यंतरी फडणवीस बोलता बोलता बोलले होते की ठाकरे ब्रँड बिंड, आता ब्रँड बिंड काय राहिलं नाही, ठाकरे ब्रँड नाही राहिला वगैरे
असं कोण ते म्हणतात, मग ते म्हणजे महाराष्ट्र नाही ना, त्यांनासुद्धा सपोर्ट करणारे इतर दोन आहेत ना. अजितदादांचा पक्ष आहे, राष्ट्रवादी आहे, एकनाथ शिंदेंचा पक्ष आहे जो स्वतःला शिवसेना म्हणतो. तर हे जे काय असते हे राजकीय असतात, हे राजकीय संभाषण असतात, याला विशेष महत्त्व नागरिकांनी देता कामा नये असं मी म्हणणारा स्पष्ट वक्ता आहे.
परंतु राजकारणात त्यांचं एक सध्या म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये ते जास्त बहुमताने येत आहे वगैरे.
नाही नाही, हा ट्रेंड आहे.
<laughs>
हे एक तयार केलेलं एक आपण म्हणतो ना की एक ती नाणं फेकलेलं आहे. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचंच चालणार, का ते बोलतील त्यांनाच मी मत देणार, असं कुठेच लिहिलेलं नाही आणि असं मी कधीच केलेलं नाही आहे. आज ज्या शिवतीर्थावर आपण उभे आहेत तिथे बाळासाहेबांचं जे स्मारक आहे, ज्या बाळासाहेबांच्या स्मृतीला नमन करून आम्ही जे काही आहोत हे मराठी माणसांसाठी त्यांनी केलेलं, त्यांनी सांडलेल्या रक्ताचं, त्यांनी त्यांच्या शिवसैनिकांनी सांडलेल्या रक्तावर ही मुंबई आहे. 107 हुतात्मे देऊन मिळवलेली ही मुंबई आहे. आणि महाराष्ट्रासाठी म्हणाल तर राजकीय म्हणाल तर BJPनी किंवा अशांनी कोणी काही हे नाही केलेलं आहे. प्रत्येकाने देश म्हणून पहिल्यांदा स्वीकार करायचा.
बाळासाहेब ठाकरे जे आहे, ज्यावेळेस शिवसेनेची निर्मिती झाली, मुंबईचा मराठी माणूस आणि मराठी माणसासाठी बाळासाहेब ठाकरे स्वतः पुढे आले व त्यांनी एक नारा दिला होता की उठाव लुंगी बजाव पुंगी. व
त्यावेळी त्या काळाची गरज होती. त्यावेळी अशा प्रकारांनी मुंबईवर हा जो साऊथ इंडियन कोर आहे याचा भरपूर पगडा आला होता, म्हणून त्यांनी बजाव पुंगी उठाव लुंगी बजाव पुंगी असा हे एक दिला होता. पण त्याच्या पाठीमागे हाच अर्थ होता की मराठी माणसांनी कुठल्याही व्यवसायात मागे राहता कामा नये. मग त्यांनी शिवसेनेचा वडापाव चालू केला आणि शिवसेनेचा वडापावला जागतिक मान्यता मिळाली. आज वडापाव हा कुठल्याही देशातला, कुठल्याही अगदी कुठल्याही पंथातला, कुठल्याही याच्यातला गरीब श्रीमंत हा भेदाभेद न करता बाळासाहेबांनी दिलेली अमूल्य देणगी आहे. वडापाव हे नुसतं वडापाव हे नाही आहे, खाण्याचं साधन नाही आहे, तर त्याच्या पाठीमागे एक फार सुसंस्कृत त्यांचं राजकारण होतं.
शेवटचा प्रश्न तुम्हाला, महानगरपालिकेमध्ये काय वाटतं, सरळ सरळ जर लढत जर म्हटलं तर भाजप सेना का उद्धव उद्धव ठाकरे सेना की भाजप?
जरूर. नाही, आता परिस्थिती एकंदरीत पाहता आणि मुंबईचं एक लोकेशन आणि हे जर पाहता, मी म्हणेन की मला उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच एकमेव पाहिजे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांची जर युती झाली तर ती शुद्धपणे ती लढली गेली तर लोक त्यांना नक्कीच न्याय देतील.
सत्ता कोणाची येईल असं वाटतं?
पण महाराष्ट्रात मराठी आणि मुंबईमध्ये मराठी महापौरच आला पाहिजे, हे माझं अगदी ठाम मत आहे कोणत्याही परिस्थितीत.
शेलार म्हटले, शेलारांना एका पत्रकारांनी प्रश्न केला होता की महापौर काय झाला पाहिजे, मराठी झाला पाहिजे का?
हां,
तर ते बोलले होते का नाही, हिंदू महापौर होईल.
नक्कीच 100%. नाही, हिंदू महापौरपेक्षा महाराष्ट्राला मुंबईला मराठी महापौरच हवा, हवा आणि हवा.
एक शेवट जाता जाता तुमचं मुंबईकरांना सांगणं काय?
मुंबईकरांना सांगणं एकच आहे की या महाराष्ट्रात मुंबईत मराठी माणूस जगलाच पाहिजे आणि मुंबई जगण्यासाठी मराठी माणसांनी अगदी त्रिवार स्वतःतले भेदाभेद विसरून, मतभेद विसरून, मनोभेद विसरून मराठी माणूस म्हणून मतदान केलं पाहिजे आणि सगळ्यांनी उतरलं पाहिजे. आज मराठी माणसाचा जेव्हा मतदानातला जर टक्का पाहिला तर तो अतिशय कमी असतो. हिरिरीने भाग घेतला पाहिजे. मग कुठल्याही वयोगटातला एखादा असला तरी तो नक्कीच आला पाहिजे, अशी माझी भूमिका आहे. आणि एक ॲज अ नागरिक म्हणून एक म्हणतो ना की आपण एक खरोखर जागरूक नागरिक म्हणून आपलं काहीतरी कर्तव्य आहे या राष्ट्राप्रती. आपण जो घेतला नाहीतर मी आजच एका ठिकाणी लिहिलेलं आहे की पाकिस्तानातून आलेल्या आणि बांगलादेशातून आलेल्या एका लोकांना आधार कार्ड मिळतात, इथे सगळे अधिकार मिळतात, पण आपल्याला का नाही? आपल्याला मिळालेले आहेत, आपण ते बजावत नाही. आपलं नागरिकत्व हे जे आहे, नागरिकांचा हा जो आहे हा आपण म्हणजे सिटीजन राईट्स जे आहेत तर खरोखर आपण हे करतो का, याच्याकडे आपलं जरूर लक्ष पाहिजे. आणि बिंग म्हणजे मराठी माणूस माझं नक्कीच याला प्राधान्य असेल की मी हिरिरीने मतदानाच्या दिवशी झोपून राहत नाही, पिकनिकला जात नाही, घरी बसून या घेत नाही, असं काहीच करत नाही. मी पहिलं प्रथम आंघोळ करून पहिला देवाला नमस्कार केल्यानंतर मी मराठी माणसा म्हणून मतदानाला जातो आणि हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे, जागरूक आहे म्हणजे.
अतिशय जागरूक असायलाच पाहिजे. मग तो त्यांनी एखाद्या व्यक्तीने कोणाला मतदान करायचं हे माझा हक्क नाही आहे, पण मतदान करणं हे महत्त्वाचं आहे.
करायचं. किती टक्के साधारण मराठा वोटर असतील इथं आणि बाकीचे किती असेल बाहेर?
साधारणतः मराठी वोटर्स जरी आपण इथे पाहिले तर एकंदरीत म्हणजे कॅल्क्युलेशनच्या प्रमाणात जर पाहिलं तर आपण 35 ते 40% आहेत आणि 60% अमराठी आहेत. म्हणजे प्युअर अगदी आपण ज्याला म्हणतो मराठी म्हणून, तर मराठी म्हणून 40% तर नक्कीच आहेत. 40 ते 45, 50 जर उतरले तर तो टक्का वाढेल, पण उतरणं हे काळाची गरज आहे प्रत्येकाने. मी असं म्हणत नाही, आज मी जर केरळमध्ये असतो, आज मी बंगालमध्ये असतो, आज मी पंजाबमध्ये असतो, तर मला मी जय पंजाबी बोललो असतो, पण इथे मी जय महाराष्ट्रच बोलणार, कारण मी मराठी आहे आणि मराठी असल्याचा मला अभिमान आहे. मराठी असे आमुची मायबोली, केवळ छत्रपतींचं नाव घ्यायचं आणि जय महाराष्ट्र यातला मी नाही आहे. मी जय महाराष्ट्र पहिला बोलतो, कारण ते माझी आई आहे ती, आणि माझ्या आईसाठी मी काही करेन.
वा, क्या बात आहे.
माझी आई आहे, माझी आई, आता आई हा शब्द वापरला, माझी आई आज 98 वर्षाची आहे. तिची थोडीफार माझ्याकडून सेवा मी करत असतो, पण माझी आई मला कधीच म्हातारी वाटत नाही. माझी आई महत्त्वाची आहे. तसे मराठी माणसासाठी महाराष्ट्र, मुंबई ही त्याची आई आहे आणि आईपासून आपण वेगळं जाऊच शकत नाही. मग राजकीय त्याला काय कलर द्यायचा तो त्यांनी ठरवायचा, पण मराठी माणसासाठी इथे भक्कम पाय रोवण्याची गरज आहे आणि मराठी माणूस म्हणून इथे गरज आहे. आणि जेव्हा शिवाजी पार्कवर मी फेऱ्या मारत असतो तेव्हा एक हात माझा आपोआप महाराजांच्या पुतळ्याकडे जातो, तो आपोआप जातो. तिकडे गेल्यानंतर मी तिथे नमस्कार करतोच, बाळासाहेबांच्या स्मृतीला वंदन करतो, सावरकरांना वंदन करतो, सिद्धिविनायकाला वंदन करतो. सावरकरांसारखा महापुरुष या भूमीमध्ये आहे. आंबेडकरी इथेच आले, इथेच सेनापती बापट होते, इथेच साने गुरुजी होते, इथेच सावरकर होते, इथेच अनेक नेते आले. जगातला कुठलाही नेता, किंबहुना आपण असं म्हणूया की भारतातला, हिंदुस्थानातला नेता कुठलाही, त्याला जर शिवाजी पार्कवर भाषण करायला सांगितलं तर रात्री झोपेतून उठून सुद्धा इकडे येईल. ही या भूमीची आणि मातीची महानता आहे.
चला ठीक आहे, तुम्ही वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद, आपल्यालाही हार्दिक शुभेच्छा.
हो हो हो. नमस्कार, काय नाव आपलं?